मुलाने आईला फसवली, मुलाने आईला फसवली. एकच फोटो काढते पाच जणांचा. ही चप्पल.
जनाई समाजात मी सरांना अशी विनंती करतोय की सत्कारासाठी सज्ज व्हायचं आहे.
So hey guys, welcome back to our channel. So this AshRaiKeni. तर गाईज, आज आहे नवरात्रीतला दिवस सहावा आणि आज आलो आम्ही आमच्या कुलदेवांच्या इथे, म्हणजेच की आमच्या देवघरी आलो आहे. तर का आलो आहे आम्ही? कारण नवरात्रीत सगळ्यांच्याच कुलदेवांच्या इथे घटस्थापना होते, घटस्थापन करतात. सो आमच्या इथे पण केलं आहे आणि आज आहे इथे जागरण. सो आम्ही त्यासाठी आलो आहे आणि तुम्ही बघू शकता भजन झालं आहे, आरती चालू आहे आणि आता आम्ही चाललो आतमध्ये दर्शनासाठी. सो दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आणि खूप मजा केली, ते पण तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. तर येस, तुम्ही इथे बघू शकता सगळ्यांच्याच कुलदेवांच्या इथे स्थापना करतात घटाची आणि आमच्या इथे पण करतात. सो येस, हे आहेत आमचे कुलदैवत आणि इथे बाजूलाच घटस्थापन केलं आहे. तर येस, आम्ही दर्शन घेतला, बाहेर आलो आणि नंतर तुम्ही पुढे पुढे बघालच की आम्ही काय काय मजा केली, सगळ्या नाचलो वगैरे. त्याच्यानंतर थोड्या वेळात आम्ही गेलो कारण आम्हाला काहीतरी काम आलं, पण आमच्या मम्मी या होत्या आणि त्या नाचत होत्या. सगळ्यांनी खूप मज्जा केले. पुढे पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच.
तुझा नाही. अरे हो, माझा. हा, विजय काका, जा, बघ जा. त्याचा फोन त्याच्याजवळ आहे. बघ ना, त्याचा फोन त्याच्याजवळच आहे. तुझा आहे का स्वतःचा फोन?
गाईज, तर आता आहे नेक्स्ट डे आणि इथे सकाळ सकाळ माझ्या मम्मीने मस्त बाहेर अशी रांगोळी काढले आणि 9 दिवस देवीचे 9 रूप असतात, त्या 9 रूपांची वेगवेगळी नावं असतात. सो आज 7वा दिवस आहे आणि आजच्या दिवशीच्या देवीचं नाव जे आहे ते मम्मीने लिहिलं आहे रांगोळीत. आणि आता मम्मी इथे आले देवाऱ्यात पूजा करायला, देवांची देवपूजा करते. सो येस, तुम्ही इथे बघू शकता बाहेर सगळं दिवा वगैरे लावून झाला आहे आणि आता आतमध्ये आले मम्मी दिवा लावायला. सो येस, सो गाईज, आता मम्मीची देवपूजा करून झाले आणि इथे तुम्ही बघू शकता की मम्मीने देवाला किती छान असं सजवलेलं आहे. दिवा वगैरे लावून, अगरबत्ती, धूप सगळं लावलं आहे आणि तुम्ही बघू शकता आमचा देवारा किती सुंदर दिसतो, आमचे देव पण किती छान दिसतात. आणि ते खाली तुम्ही बघू शकता की मम्मीने एका पाटावर पुस्तक आणि माळ जपायची जी मशीन असते ती आहे ते बाजूला, ज्याच्यामध्ये आपण किती माळ जपतोय म्हणजे ॲटोमॅटिकली नंबर्स येतात. सो ते आहे. आणि या पाटावर ते नवरात्रीचं जे पुस्तक असतं ते आहे. तर माझी मम्मी रोज 9 दिवस सकाळी उठून ते पुस्तक वाचते आणि माझ्या मम्मीचा उठता बसता उपास पण असतो, असा रेग्युलर नाही पण असतो उपवास. सो त्यासाठी मम्मी आता इथे पुस्तक वाचते आणि 9 दिवस ते वाचायचं असतं. सो आता मम्मीचं तेच चाललं आहे.
पुस्तक वाचायच्या आधी त्या पाटाची पूजा करायची असते, त्या पुस्तकाची पूजा करायची असते, त्याच्यासाठी पण वेगळा दिवा लावायचा. असं तुम्ही मगाशी बघितलाच, मम्मीने एका बाजूला पाटाचा दिवा लावला आहे, एका बाजूला अगरबत्ती लावली, त्या पाटाची चांगली अशी पूजा केली आणि मग वाचायला बसली आहे. सो गाईज, आज पण आम्ही आलेलो आहोत इथे आमच्या देवघरी आणि आज पण सगळ्या बायका ज्या आहेत त्या नाचतायत. मध्ये आम्ही गर्ल्स नाचतोय. खूप मजा केली आज पण. आज तर गिफ्ट्स पण होते, पुढे तुम्हाला दिसेलच. ज्या ज्या बायका नाचत होत्या त्यांच्यासाठी गिफ्ट्स होते आणि लहान मुलांसाठी पण टॉईज वगैरे असे काही गिफ्ट्स होते.
सो गाईज, आता इथे सगळ्यांचं नाचून झालंय आणि इथे सगळ्या बायका बसल्या आहेत. आता थोड्याच वेळात इथे गिफ्ट्स वगैरे वाटायचं चालू होणार आहे. सो ते पण तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. आणि इथे लेडीजसाठी टोटल 20 साड्या होत्या आणि लहान मुलांसाठी पण खूप सारे गिफ्ट्स होते. सगळ्यांनाच नाही लागल्या. ज्या इथे पण आम्ही चिठ्ठ्या वगैरे म्हणजे असे काढलेल्या.
तुम्ही सर्व आया, बहिणी, आया सगळ्यांकडे
सो त्यातून जिचं नाव येईल तिला गिफ्ट असं होतं.
गिफ्ट आले असेल. तो थोडा कन्फ्युज आहे, प्रत्येकाची नावं तिला माहित नाही त्याला, त्याच्यामुळे ललिता समीर केणी. इकडे पण दाखवा, इकडे पण दाखवा. दर्पेश स्नेहल दर्पेश केणी. तिसऱ्या साडीचा मानकरी आहे कोण असेल? ओळखू शकता तुम्ही, सहज ओळखू शकता. कोण असेल? कोण? अरे माझी बायको दीपाली विजय केणी. एवढ्या आनंदाने मी सांगते तरी तुम्ही ओळखत नाही. दीपाली विजय केणी. अरे बरोबर आहे, तिला लागली म्हणजे कधी मी घालणार आहे. मग नवव्या साडीचा मानकरी कोण असेल? अरे वहिनी या सुजाता, मजाता, कांता, मंता, सीता या ना, या.
आणि गाईज, इथे तुम्ही बघू शकता की माझ्या मम्मीला पण गिफ्टमध्ये साडी लागलेली आहे.
मुलाने आईला फसवली, मुलाने आईला फसवली. अकरावी ना, अकरावी साडीचा मानकरी कोण ठरेल? प्रत्येकीच्या मनात एकच उत्सुकता आहे, केणी घरातली साडी माझ्या अंगावर पडली पाहिजे. रडू नको रे बाला, तुला साडी लागल. नवऱ्याचं नाव सचिन आहे. सचिन किती आहे? निशा सचिन केणी. हे देवा परमेश्वरा खंडेराया, तुझ्या पुढे साकडं घालतो, माझ्या वहिनीला लागू दे.
आणि गाईज, आमच्या आंटीला पण साडी लागली आहे गिफ्ट.
नाव माझं फुटू दे पण साडी तिला लागू दे.
गाईज, आता अशा प्रकारे सगळ्यांना गिफ्ट्स वगैरे वाटून झालेत. लहान मुलांना पण त्यांचे त्यांचे गिफ्ट्स दिले. सगळ्याच्या क्लिप्स नाही आहेत, ज्या ज्या आहेत त्या तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसतीलच. आणि सगळ्यांनी खूप सारा एन्जॉय केला आहे, खूप नाचलेत, खूप मजा केली.
नेक्स्ट टाइम आहे ना आपण प्रत्येकाला आणू.
आणि आता सगळ्या चाललेत आपापल्या घरी.
चला,
सो कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग ते मला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.
या ब्लॉगला खूप सारा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तुम्ही सर्व आज केणी परिवाराच्या
माझा इन्स्टा पेज आशू 22 2012ला पण फॉलो करा.
सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभारी.
आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय.